देशभरात मतदार याद्यांमधील घोळ आणि दुबार मतदारांवरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच मुंबईत आणि पुण्यात चक्क लाखांच्या संख्येत दुबार मतदार असल्याचं समजतंय. Mumbai आणि पुण्यातील महापालिका निवडणुकीच्या प्रारूप मतदार यादीतून उघड झालेल्या या धक्कादायक आकडेवारीने राजकीय वातावरण आता चांगलंच ढवळून निघालंय. मुंबईत तब्बल 11 लाखांहून अधिक दुबार मतदार आढळले असताना त्या पाठोपाठ पुण्यातही 3 लाखांपेक्षा जास्त अशा डुप्लिकेट नावांची नोंद झाली आहे. आता हे फक्त आकडेवारीचे घोळ नाहीयेत, तर निवडणूक आयोगाच्या यंत्रणेवर आणि राजकीय पक्षांच्या रणनीतींवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे मुद्दे आहेत. विशेषतः मनसे आणि Shiv Sena ठाकरे गट सारख्या पक्षांनी यावर आक्रमक भूमिका घेतल्याने निवडणुकीपूर्वीच वादाचा नवीन पर्व सुरू होण्याची शक्यता आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर दुबार मतदारांवरून राजकीय वातावरण तापलं असताना मुंबईत तब्बल 11 लाखांहून अधिक असे दुबार मतदार असल्याचं Mumbai महापालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीतून स्पष्ट झालंय. त्यात सर्वाधिक दुबार मतदार पश्चिम उपनगरात असून Mumbai महापालिका निवडणुकीत हा प्रश्न निकाली काढण्याचं मोठं आव्हान निवडणूक यंत्रणा पुढे आहे. या प्रारूप मतदार यादीतून मुंबईत 11,01,505 दुबार मतदार असल्याचं निष्पन्न झालंय. विशेष म्हणजे यातील 1 लाख मतदारांची नावे 3 ते 4 ठिकाणी असल्याचंही आढळलंय. त्याचबरोबर पश्चिम उपनगरात 4,98,597 दुबार मतदार आहेत, तर पूर्व उपनगरात 3,29,216 आणि शहरात 2,73,692 दुबार मतदार आहेत. आता समोर आलेल्या या प्रकरणाने राजकीय नेत्यांना चांगलंच हादरवलंय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी काही दिवसांपूर्वीच कार्यकर्त्यांना दुबार मतदार आल्यास त्यांना फोडा अशी धमकी देणारी वक्तव्य केली होती. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनीही यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. आता ही आकडेवारी समोर आल्याने निवडणूक आयोगाच्या अपयशावर बोट ठेवलं जात आहे. दरम्यान हरकती आणि सूचना नोंदवण्याची अंतिम मुदत 27 नोव्हेंबर पर्यंत आहे, तर अंतिम यादी 5 डिसेंबर रोजी जाहीर होईल. त्यामुळे BMC कडून दुबार मतदारांना नाव काढण्याची संधी देण्यात येईल आणि मतदानावेळी दुसऱ्या ठिकाणी मतदान न करण्याचं प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं जाईल. मात्र हे उपाय पुरेसे आहेत का, की हे दुबार मतदार निवडणुकीचे निकाल हाताळण्यासाठी फॅन्टम वोटर्स म्हणून वापरले जातील, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते यामुळे मुंबईतील 227 प्रभागातील लढतींमध्ये अनेक ठिकाणी निकाल उलट होण्याची शक्यता आहे. एवढाच नाही तर मुंबईप्रमाणेच Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीतही दुबार मतदारांचा मोठा प्रश्न आता समोर उभा ठाकलाय.
कारण या प्रारूप यादीत सुमारे 35,51,000 मतदारांमध्ये 3,00,468 दुबार नावं शोधण्यात आली आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार या सर्व नावांसमोर 2 स्टार असं चिन्ह लावण्यात आले. त्यामुळे आता PMCचे कर्मचारी जे आहेत ते या मतदारांना घरी भेटून विशेष नमुना अर्ज भरून घेतील, ज्यामुळे ते एकाच ठिकाणी मतदान करू शकतील. मात्र त्याच वेळी कोणत्याही परिस्थितीत एक गठ्ठा पद्धतीने किंवा एकत्रित यादीच्या स्वरूपात हरकती दाखल करता येणार नाहीयेत व असे अर्ज विचारात घेणे आवश्यक असणार नाही, असंही प्रशासनाने स्पष्ट केलंय. त्यामुळे राजकीय कार्यकर्त्यांची चांगलीच कोंडी झाली आहे. पुण्यातील 148 प्रभागातील लढतींमध्ये हे दुबार मतदार राजकीय समीकरणे बदलू शकतात, विशेषतः भाजप राष्ट्रवादी आणि काँग्रेस Shiv Sena यांच्यातील टक्करीत. त्यामुळे हे प्रकरण आता महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादाला जन्म देणार का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.